अनैतिक संबंधातून महिलेचा खून, आठ तासाच्या आत पोलिसांनी केले प्रियकराला जेरबंद. लग्न करण्याच्या मागणीला नकार दिल्याने चिडलेल्या प्रियकराकडून विवाहितेचा खून. सातारा तालुक्यातील एका गावात विवाहित महिलेचा तिच्या राहत्या घरी गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. हा खून तिच्या प्रियकराने केल्याचे उघड झाले असून सातारा तालुका पोलिसांनी अवघ्या आठ तासात हा गुन्हा उघडकीस आणून संशयित आरोपीला जेरबंद केले आहे. सात जुलै रोजी दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान एका गावात अनोळखी व्यक्तीने घरात घुसून विवाहित महिलेचा खून केला. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तपासादरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीवरून या खुनामागे पीडितेचा गावातच राहणारा प्रियकर असल्याचे निष्पन्न झाले. ती विवाहित असून गेल्या सहा वर्षापासून दोघांमध्ये अनैतिक प्रेमसंबंध सुरू होते. आरोपीने तिला पळून जाऊन लग्न करण्याची मागणी केली, मात्र पीडितेने नकार दिल्यानंतर चिडलेल्या प्रियकराने तिचा खून केला. सदर आरोपीला स्वारगेट पुणे या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.